अंकली पुलावरून महिलेनं नदीत घेतली झेप, शोधकार्य सुरू. सांगली कोल्हापूर मार्गावरील अंकली पुलावरून एका महिलेनं नदीत झेप घेतल्याची घटना शनिवारी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. महिलेचं नाव अनिता अरविंद हजारे असं असून मूळचं गाव कवठेमहांकाळ तालुक्यातील अग्रणी धुळगाव आहे. सध्या त्या कोल्हापूर जिल्ह्यातील उचगाव इथं वास्तव्यास होत्या. मिळालेल्या माहितीनुसार अनिता हजारे आपल्या पतीसोबत सांगलीहून कोल्हापूरकडे दुचाकीवरून जात होत्या. अंकली पुलाजवळ आल्यानंतर फोन आल्याने त्यांनी दुचाकी थांबवून मोबाईलवर बोलणं सुरू केलं. यावेळी अचानक त्यांनी पुलावरून नदीत झेप घेतली. त्यांचे पती थांबवण्याचा प्रयत्न करत होते, परंतु ते निष्फळ ठरले. घटनेनंतर स्थानिकांनी तातडीनं मदतकार्य सुरू केलं. वझीर रेस्क्यू फोर्स तसेच SRF पथकाने नदीपात्रात शोध मोहीम सुरू केली असून अद्यापही शोधकार्य सुरूच आहे. घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी झाली होती. दरम्यान पोलिसांनी पंचनामा करून चौकशी सुरू केली असून या घटनेमागचं नेमकं कारण समजू शकलेलं नाही आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.